महिला न्यायाधीन बंदी क्रमांक 329/2025 नामे चंद्रमा संजय बैरागी, वय 20 वर्ष, देवपूर पोलीस ठाणे, धुळे. गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 04/2025, कलम 308(2), 351(2), 351(3), 3, 5, 49, 61(2) अन्वये दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी अटक करून सन्माननीय न्यायालयाचे आदेशान्वये दिनांक 18 जानेवारी 2025 पासून धुळे जिल्हा कारागृहात महिला न्यायाधीन बंदी म्हणून दाखल होती. सदर महिला न्यायाधीन बंदी नामे चंद्रमा संजय बैरागी हिला इतर 9 महिला बंद्यांसोबत महिला विभागात बंदीसाठी ठेवण्यात आले होते. आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान महिला विभागातील महिला कर्मचारी कार्यालयाच्या मागील बाजूस लाल ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचं निदर्शनास आले. वेळीच कारागृह अधिकारी कर्मचारी यांचे सक्षम महिला वैद्यकीय अधिकारी यांनी महिला बंदी चंद्रमा संजय बैरागी हिची तपासणी केली असता कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने महिला बंदी चंद्रमा संजय बैरागी हिला सकाळी 11 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान कारागृह वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले आहे. पुढील तपास स्थानिक धुळे शहर पोलीस स्टेशन यांच्यामार्फत सुरू आहे.
काय नेमकं प्रकरण आहे, काय घटना आहे आणि
बर, मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन, धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
माझी मुलगी आधी इथं लॉक इथं होती, जेलला होती. हां, पण जेलमध्ये काय झालं आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती तेवढी सुरक्षा पाहिजे होती, तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात अटकवलंय तिलाच माहिती आहे.
एक मिनिट.
गेले हे कर्मचारी गेले कुठे होते? मग आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा की असं का झालेलं आहे? कारवाई झाल्याशिवाय आम्ही काही लोकांवर म्हणजे
बरं, या अगोदर पण
तो सर
पाटील, प्रकाश पाटीलने पण मारलं होतं तिला.
कोण आहे, त्यांनी काय केलंय?
आणि
नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे?
नंदुरबारचे कोणते शिक्षक आहे, त्यांनी त्यांनी तिच्यावरती
समोर या ना आम्हाला.
ती खरी का खोटी आम्हाला पण माहिती नाही आहे. हा, आणि बाकीचे हे पोलीसवाले सांगत होते, LCB वाले, की तुझ्या बाकीचे लोकांचे दुसऱ्यांचे जे गुन्हे आहेत ते पण तुझ्यावर टाकणार आहेत आम्ही, म्हणून ते तिला दबावामध्ये टाकलेलं होतं.
दबावामध्ये आलं, तिला दबाव.
आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून मला न्याय मिळून आता जेलमध्ये असं का झालं याचं मोकळं व्हायला कर्मचारी.
कर्मचाऱ्यांवर कारवाई पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.